जागतिक मानवी तस्करी विरोधी दिनानिमित्त रेल्वे स्टेशन नंदुरबार येथे कार्यक्रमाचे आयोजन. कार्डचा मुलांचे संरक्षण करण्यासाठी समन्वित कारवाईवर भर. नंदुरबार. मानवी तस्करी विरोधी दिनानिमित्त Centre for Agricultural and Rural Development अर्थात कार्डने आयोजित केलेल्या कार्यक्रमाने नंदुरबारमधील बाल संरक्षण आणि बाल हक्क क्षेत्रातील सर्व प्रमुख बालकल्याण समितीच्या सदस्य पुष्पलता ब्राह्मणे, चाइल्ड हेल्पलाईनचे जिल्हा कॉर्डिनेटर सपना नगराडे, भाग्यश्री पाटील, रेल्वे पोलीस फोर्स आर पी एफचे प्रभारी निरीक्षक बसंत राय, रेल्वे पोलीस फोर्सचे सर्व कर्मचारी कार्यक्रमात सहभागी झाले आणि एकमताने मान्य केले की बाल तस्करी रोखण्यासाठी सर्व एजन्सी आणि विभागांनी एकत्रितपणे कारवाई करण्याची नितांत गरज आहे, जेणेकरून तस्करी करणाऱ्या टोळ्यांमध्ये कायद्याचा धाक निर्माण करता येईल. Centre for Agriculture and Rural Development अर्थात card he Just Rights for Children J R C ची भागीदार संस्था आहे, जी देशातील बालहक्कांच्या संरक्षणासाठी आणि संरक्षणासाठी कार्यरत असलेल्या दोनशे पन्नासहून अधिक नागरी संस्थांचे देशातील सर्वात मोठे नेटवर्क आहे. नंदुरबार जिल्ह्यात बालहक्कांच्या संरक्षणासाठी कार्यरत आहे. बालमजुरी, बालतस्करी, बालविवाह आणि बाललैंगिक अत्याचाराला बळी पडलेल्या मुलांचे संरक्षण आणि न्याय सुनिश्चित करण्यासाठी जे आर सी पथक अथक परिश्रम करत आहे. बालतस्करी रोखण्यासाठी कायद्यासाठी कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सी समोरील आव्हानांवर चर्चा करताना कार्यक्रमाला उपस्थित अधिकाऱ्यांनी एकत्रितपणे मान्य केले की सध्याच्या कायद्यांबद्दल जागरूकता वाढवणे, तस्करी करणाऱ्या टोळ्यांबद्दल आणि त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल असुरक्षित घटकांना संवेदनशील करणे आणि मुलांचे वेळेवर न्याय आणि पुनर्वसन सुनिश्चित करण्यासाठी सर्व यंत्रणांमध्ये समन्वय मजबूत करणे आवश्यक आहे. Centre for Agriculture and Rural Development अर्थात कार्ड संस्थेने गेल्या वर्षभरात बालमजुरी, तस्करी आणि बालविवाह यापासून पाचशे सत्तर मुलांची सुटका केली आहे. संस्थेने हे अधोरेखित केले की मुलांची तस्करी ही बालमजुरी आणि नफ्यासाठी लैंगिक शोषणापुरती मर्यादित नाही. अनेक मुलांची, विशेषतः मुलींचीही जबरदस्ती विवाहासाठी तस्करी केली जाते. ही एक समस्या आहे ज्यावर क्वचितच चर्चा केली जाते. प्रतिबंधात्मक उपायांवर फारशी चर्चा केली जात नाही. आम्ही तुम्हाला सांगतो की पंधरा जुलैपासून Centre for Agriculture and Rural Development अर्थात कार्ड संस्थाने रेल्वे प्रोटेक्शन फोर्सच्या सहकार्याने मुलांची तस्करीबद्दल लोकांना जागरूक करण्यासाठी रेल्वे स्थानकांवर मोहीम राबविली. तस्करी करणाऱ्या टोळ्या अनेकदा लहान मुलांना इतर राज्यात नेण्यासाठी रेल्वे मार्गाचा वापर करत असल्याने या मोहिमेचा केंद्रबिंदू प्रवासी, रेल्वे कर्मचारी, विक्रेते, दुकानदार आणि पोस्टर्स यांना मुलांच्या तस्करीची चिन्हे ओळखण्यासाठी आणि संशयित प्रकरणांची सुरक्षितपणे तक्रार करण्यासाठी संवेदनशील बनवणे हा होता.
मुलांचे संरक्षण करण्यासाठी सर्व भागधारकांमधील समन्वय आणि समन्वयाचे महत्त्व आणि जिल्हा प्रशासनाच्या समर्थनावर प्रकाश टाकून Centre for Agriculture and Rural Development अर्थात कार्डचे प्रकल्प संचालक पुष्कराज तायडे म्हणाले, मुलांची तस्करी थांबवायची असेल तर कायदेशीर कारवाई करणे आवश्यक आहे. जेव्हा बाल तस्करी करणाऱ्यांना त्वरित आणि कठोर शिक्षा दिली जाईल, तेव्हाच आम्ही कायद्याची भीती निर्माण करू शकू आणि वाहतुकीला प्रतिबंध करण्यासाठी सर्वात प्रभावी मार्ग दाखवू शकू. प्रतिबंध मोहीम यशस्वी होण्यासाठी जिल्ह्यातील प्रशासकीय समन्वय आणि वेळेवर कायदेशीर कारवाई आवश्यक आहे. अशा पद्धतीने कार्य करून आम्ही केवळ मुलांचे संरक्षण करू शकत नाही, तर मुलांची शिकार करणाऱ्या टोळ्यांचे जाळे देखील नष्ट करू शकतो.
ये अपने को सभी सभी साथियों मिल के रुकवाना है ताकि आगे ना बढ़े. और ये जो कार्ड जो Access to Justice Just for Children Rights, ये इन्हें इन्हीं के साथ में मिल के अभी जो पंद्रह दिन के पंद्रह तारीख से आज तक के तीस तारीख के ये पंद्रह दिन में जो पूरे भारत में चल रहा है, वो कहाँ जहाँ से हो रही है वो रुक पाए और बच्चे की जो जान है वो बच पाए और स्कूल में जा सके, ताकि वो उन्हें तस्करी ना होए, वो रोकने की कोशिश कर रहे थे हमारे स्टाफ के साथ. यहाँ निरीक्षक साहब जो बसंत राय सर जी है, उनके पूरा स्टाफ है, हम साथ में मिलके काम करें और आगे भी ऐसे बढ़े रहे. और हमारे साथ में जुड़े हमारे सी डब्ल्यू सी के आदरणीय ब्राह्मणे मैडम आपको थोड़ी जानकारी दे इस दिन के. धन्यवाद.
सबको धन्यवाद और सबका स्वागत. मैं पुष्पलता ब्राह्मणे, बाल कल्याण समिति मेंबर. हम बेंच ऑफ मजिस्ट्रेट होते, बहुत टाइम सर हमारे यहाँ आ चुके हैं बच्चों को लेके. आज का दिन हमारा जो इमोरल ट्रैफिकिंग का जो आज प्रतिबंधक विरोध का दिन है, आज हम उस दिन का विरोध करने के लिए आज हम रेलवे स्टेशन पे आ रहे हैं. खास करके रेलवे स्टेशन पे आने का पहला ये हमारा एक मकसद होता है कि जो रेलवे होती है ये ट्रैफिकिंग के लिए लोगों के ट्रैफिकिंग के जो लीडर्स होते हैं उनके लिए ये बहुत सरल और सोपा साधन होता है. इसके तहत ज़्यादातर ट्रैफिकिंग ये होती है. हमने देखा है तीन सालों में, मुझे अभी तीन साल हो चुके हैं, अभी हमने तीन सालों में देखा है कि बच्चों को यहाँ से वहाँ, कोई राज्य हो, डिस्ट्रिक्ट हो, वो यहाँ से वहाँ ले जाने वाली हमारी ट्रेन ही होती है. और हम ये अपेक्षा करते हैं आर पी एफ पुलिस हो, रेलवे के कोई भी कर्मचारी हो और यहाँ के सब पूरा स्टाफ, यानी कि पूरा स्टाफ हो, हम अपेक्षा करते हैं कि यहाँ जो अनजाने में कोई महिला हो, बच्चे हो, जो आपको ऐसे लगे उनको दिक्कत आ रही है, कहीं वो अकेले हैं, तो ऐसे महिला और बच्चों की तो आप वैसे ही मदद तो करते ही है, लेकिन हमारी तरफ से और एक रिक्वेस्ट रहेगी कि मदद के साथ आप हमें।
भिम ज्योत न्यूज संचालक सुनील भीमराव वाघ, नवापूर.